शिवजयंती उत्सव समिती नेरळ आयोजित शिवजन्मोत्सव 2024 27 मार्च 2024 ते 30 मार्च 2024 पर्यंत. विशेष आकर्षण विनोदवीर भाऊ कदम यांचे गाजलेले नाटक करून गेलो गाव. शनिवार दिनांक 30 मार्च 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी महाराज मैदान, नेरळ येथे. वांगणी गोरेगाव हत्याकांडातील आरोपींना न्यायालयानं 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवण्यात येऊन आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी म्हणून ग्रामस्थांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्राद्वारे निवेदन केलंय. 9 वर्षीय इबाद मुदासीर बुबेरे या चिमुकल्याचं गावातीलच 3 तरुणांनी अपहरण करून खंडणी उकळण्याचा प्रयत्न केला होता. परंतु पैसे न मिळाल्यानं त्या चिमुकल्या इबादला अपहरणकर्त्या आरोपींनी जीवे ठार केलं होतं. ठाणे जिल्ह्यात येत असलेल्या बदलापूर वांगणी गोरेगावात 24 मार्च रोजी माणुसकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली होती. आरोपी सलमान मौलवी, अब्दुल्ला मौलवी आणि सव्वान मौलवी यांनी गावातीलच 9 वर्षीय इबाद मुदासीर बुबेरे या चिमुकल्या मुलाचे अपहरण केले होते. तर बुबेरे कुटुंबाकडून फोन कॉल करून 25 लाखांची खंडणीची मागणी केली. या घटनेनं अख्खा गाव हादरून गेला होता. बदलापूर ग्रामीण पोलिसांनी तांत्रिक गोष्टींच्या आधारे 24 तासात आरोपींना अटक सुद्धा केली. परंतु पैसे न मिळाल्यानं निर्दयी तरुणांनी या आधीच इबादला जीवे ठार करून एका गोणीमध्ये भरले होते. या घटनेनं ठाणे आणि त्याला लागून असणारा रायगड जिल्हा हादरून गेलाय. आरोपींची घरे पाडण्यासाठी गोरेगावातील ग्रामस्थ आक्रमक झाली होती. संपूर्ण गाव मयत इबादच्या कुटुंबियांच्या पाठीशी उभा राहत रस्त्यावर उतरला होता. गावकऱ्यांना शांत करणं फार कठीण होऊन बसलं होतं. असं असताना आमदार किसन कथोरे यांनी ग्रामस्थांची भेट घेत आरोपींवर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलं. त्यानंतर गाव शांत झालं आणि इबादचा मृतदेह ताब्यात घेण्यात आला. अखेर पोलिसांनी आरोपींना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं पोलीस तपासासाठी आरोपींना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आता ग्रामस्थ आणि मयत कुटुंबानं गावात आणि परिसरात पसरलेली दहशत थांबवण्यासाठी आणि शांतता टिकावी यासाठी हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवण्यात यावं आणि आरोपींवर कठोरात कठोर कारवाई व्हावी यासाठी राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्राचे DGP तसंच ठाणे सिटी पोलीस ठाणे यांना एक पत्रक लिहिण्यात आलं असून मागणी करण्यात आली आहे. एकूणच पैशासाठी निरपराध चिमुकल्याला मारणं हे माणुसकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना आहे. त्यामुळे अशा आरोपींवर योग्य वेळी कठोर कारवाई होणं अपेक्षित आहे. परंतु आता 3 आरोपींना कठोर कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, वांगणी.